चला नमस्कार मित्रांनो, chakri game 90 लाख रुपये, 6 एकर जमीन, एक ट्रॅक्टर आणि 2 तोळे सोनं संपलं. आता हे तुम्ही तर सोशल मीडियात बघितलं असेल, कुठं टीव्हीवर ऐकलं असेल, पण त्या अगोदर आपल्या जवळची परिस्थिती काय आहे हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आपल्याला कुठली तरी बातमी आली, ऐकायला बरी वाटती, काय झालं असन, कसं झालं असन, थोडासा विचार करतो आणि सोडून देतो. पण आपल्या जवळ काय चाललंय हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. ती काळाची गरज आहे. आपला मुलगा काय करतोय, आपला भाऊ काय करतोय यावर आपलं लक्ष आहे का, हे पण महत्वाचं आहे. तुम्ही बघत असाल कोणत्याही गावात, खेड्यात, ग्रामीण भागात, शहरात, वट्यावर कुठंतरी कॉर्नरला मुलं बसलेली असतात. प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो आणि तो काय करायला हे त्यालाच माहीत असतंय. आणि कोणत्याही पोराच्या मोबाईलला भलं मोठं लॉक लावलेलं असतं, म्हणजे ते कोणाला उघडत नाही. त्याच्या मोबाईलमध्ये काय आहे हे कोणाला कळत नाही आणि तो काय करतोय हे बी कळत नाही. आणि घरच्याचं त्याच्याकडे लक्ष आहे का नाही हे आज महत्वाचं आहे. कारण मोबाईल दिलाय मोठारपणानं, तो त्याच्यावर व्हॉट्सअप पाहिलाय, फेसबुक पाहिलाय, नेमकं काय करायलाय, का इन्स्टावर रील पाहिलाय, हे फक्त त्यालाच कळतं. आणि त्याच्याही पुढे जाऊन त्याच्या आवाजाचा त्या मोबाईलच्या घरातल्याला त्रास होऊ नये म्हणून तो कानात बुंडलं सुद्धा घालतोय. आणि घरच्याला वाटतंय करायला काहीतरी बघत असन, जाऊ द्या. पण एक लक्षात घ्या मित्रांनो, कोणाचा भाऊ असन, कोणाचा मुलगा असन, ज्याचा त्याचा कोणीही असो, प्रत्येकानं तो काय करतोय यावर आज लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कारण मी तुम्हाला आज सांगणार आहे की सोलापूर जिल्ह्यात घडलेली घटना आहे. 90 लाख रुपये त्याचे गेलेले आहेत, एक ट्रॅक्टर गेलेला आहे आणि कुटुंब एकदम हलाखीचं, गरिबीचं, रोजाराजी शेती करणाऱ्या कुटुंबाचे हे हाल झालेले आहेत. आणि यावर शासनानं सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आजकाल तुम्ही मोबाईल उघडला, त्याच्यावर रम्मी खेळा, हेव गेम खेळा, सावधानतेनं खेळा, ज्याची त्याची जिम्मेदारी राहील असं पटकन सांगितलं जातं. याची तुम्हाला नाद लागू शकतो हे पण सांगितलं जातं. याच्यावर बंदी का येत नाही हे महत्वाचं आहे. कारण आजकाल बरेचसे तरुण अशा गेमच्या, रम्मीच्या म्हणजे आहारी गेलेले आहेत आणि ते कळत नाही ते मोबाईलवर काय करले. ते असा आडवा मोबाईल धरते, दोन बोटं त्याचे असे सुरू असते. आता घरच्याला वाटतंय बघत असन काही, जाऊ द्या. पण आता प्रत्येकानं यापुढे लक्ष द्या. आजकाल मुलं या गेमच्या आहारी झालेत. त्या क्रिकेट चालू असतो, त्याच्यावर जाहिराती येतात, अशी रम्मी खेळा, तशी रम्मी खेळा, असं प्रावीण्य मिळवा. पण एक लक्षात घ्या मित्र, तुमच्याही गावात बघा, काही पत्ते खेळणार लोक असतात, मटका लावणार असतात, त्याचं काही चांगलं झालंय का? आणि जर खरंच त्या मटक्यातून पत्त्यातून त्याचं बरं झालं असतं तर त्या मटक्यावाल्यानं पत्तेवाल्यानं हे क्लब भानगडी हे गेम हे केलेच कशाला असते? जर त्या खेळणाऱ्याचं भलं होणार असतं, यानं कुटाने कशाला केले असते? आता ते असे पत्ते बंद व्हायच्या माग आणि आता मोबाईलवर गेम आलेत आणि या मोबाईलमध्ये हे तरुण फसल्या चाललेत. त्यामुळे प्रत्येक तरुणांना सावध होणं गरजेचं आहे. त्याचा मित्र कोण आहे हे सुद्धा घरच्यांना बघणं गरजेचं आहे आणि त्याच्याही लक्षात आलं पाहिजे की आपला मित्र काय करतोय. आणि एक बघा, एक लक्षात घ्या, लवकर कोणी श्रीमंत होत नाही. श्रीमंतीचा कधी शॉर्टकट नसतो, त्यासाठी कष्टच घ्यावे लागतात, मेहनत करावी लागते आणि त्यावेळेस त्या यशाचं फळ मिळतं. असं जर शॉर्टकट असता तर सगळेच लोक शॉर्टकटनं श्रीमंत झाले असते, गाड्या घोड्या ह्या मजा मौज विमानानं फिरले असते. पण तसा कोणताही शॉर्टकट नसतो, त्यासाठी मेहनतच घ्यावी लागते, कष्टच घ्यावे लागतात. आजकाल तुम्ही बघत असताल, ज्या पोराचं काही खरं नाही, दमडीचं त्याचं खरं नाही आणि त्याच्याजवळ आयफोन दिसतो. तुम्ही बघत असाल, ते आयफोनवर रील करतं, गाडीवर चालताना रील काढतं, उलट उताना तिकडच पडतं. काय गरज आहे हो त्याला आयफोनची? आज मी या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून एवढे व्हिडिओ करतो, माझा लाग नाही झाला राव ते आयफोन घ्यायचा. साध्या मोबाईलवर हे कार्यक्रम चालू आहे आपला आणि या कार्यक्रमामुळे आपलंही बरं चाललंय, पण डेअरिंग होत नाही ते आयफोन घ्यायची. म्हणून प्रत्येकानं हे लक्षात घ्या की आपलं पोरग काय करतंय आणि ते जर काही काम धंदा करीत असेल तरच त्याला मोबाईल द्या, विनाकारण मोबाईल देऊ नका. आणि मोबाईल जरी दिला तरी ते काय करतंय याच्यावर ते ध्यान ठेवा, नाही तर तुमचा कार्यक्रम ते कवा लावीन हे तुम्हाला कळणार नाही आणि पोटचा गोळा म्हणून सोडूनही देता येत नाही. आणि यामुळं ताणतणावात हे पोरं यायले. आणि त्यातली त्यात पुन्हा बऱ्याच घरी लहान लेकरू रडायले की त्याच्या हातात मोबाईल दिला जातो, घी बब्या. आणि जे बब्या सुरू करतो तर तो खात नाही, पियत नाही, काय नाही, त्याचं डोकं त्याच्यात असतं. आणि जर हातातला मोबाईल घेतला तर ते लेकरू चिडचिड करतंय. लक्ष ठेवा, ते लेकरू इतकी चिडचिड करतं आणि मग त्याला भान राहत नाही, मग त्याला पुन्हा मोबाईलच लागतो. आणि माय मोबाईल देती, माय टीव्ही पाहत बसती, बाप कुठंतरी वावरात. त्यामुळं लेकराजवळ मोबाईल देऊ नका, त्याची एकाग्रता भंग व्हायली, त्याचं लक्ष लागणं आणि त्याला फक्त झोपलं बी ते गेमत दिसतो. आणि मोठाले बी लेकरं खेळत येत वाटेवर इकडं तिकडं, तर ते बघा तुम्ही कवा त्याचे बोट असे सुरू असते. त्यामुळे एक लक्षात घ्या, या गोष्टीवर प्रत्येकानं लक्ष देणं गरजेचं आहे. कुर्डुवाडीमध्ये एक मुलगा असाच नादी लागला, 2 वर्षे गेम खेळला, घरच्याला कळालंच नाही यानं काय केलंय. 6 एकर वावर होतं, 6 एकरामधून 3 एकर जरा खराब होतं म्हणून इकलं आणि जवळ एक चांगलं घ्यायचं होतं म्हणून पैसे त्याच्या खात्यात होते. त्या भयानं कार्यक्रम केला, ऑनलाईन गेम खेळला, पैसे ट्रान्सफर केले एजंटला, एजंटनं त्याला दिले. मग यानं पैसे उडिले आणि पैसे उडिताना त्या एजंट त्याला म्हणत होता की थांब दर्शक बेटा, अजून खेळ, तू हे कव्हर होते पैसे, तू हे बरेच गेले आणि ते तुला वापस आणावं लागते. तो पुन्हा खेळत गेला, ते बंदेच पैसे त्याच्यात निघून गेले 3 एकराचे. आणि मग पुन्हा 3 एकर राहिलं होतं, पुन्हा यानं इकडून तिकडून पैसे काढले आणि त्या गेम मध्ये घातले आणि मग त्याचा कार्यक्रम झाला आणि ते 3 एकर आज लिहून दिलेलं आहे. मी त्याचं नाव सांगणार नाही, पण सोलापूर जिल्ह्यातील घटना आहे. तुम्ही सोशल मीडियावर कुठं पेपरला वाचली असेल, बघितली असेल, पण यापासून आपण सावध होणं गरजेचं आहे आणि प्रत्येकानं याचा विचार करणं आज गरजेचं आहे. त्याच्या घरी माहित नव्हतं, घरी भाऊजाई मोलमजुरी करती, त्याची आई मोलमजुरी करती आणि त्याचं घर चालतंय आणि हे पैसे कव्हर करण्यात तो त्यामध्ये संपलेला आहे. आणि एक लक्षात घ्या, ज्या वेळेस आपण अशा काही गोष्टी करतो, आपण नॉर्मल बुडाले जातो हे कोणाला माहित नसतं आणि आपल्याला वाटतं की आपण यामधून हे पैसे कव्हर करू आणि पुन्हा आपण त्यामध्ये पैसे घालतो, कोणाला माहित होणार नाही, आपण पुन्हा पैसे काढू आणि जशाला तसं करू. मात्र त्याचं जशाला तसं कधीच होत नाही. एक खड्डा खोदलेला तो भरण्यासाठी पुन्हा मोठा खड्डा खोदावा लागतो आणि त्या खड्ड्यातलं त्या भरल्यावर तो मोठा खड्डा जशाला तसा राहतो आणि तो खड्डा पुन्हा भरण्यासाठी पुन्हा मोठा खड्डा करावा लागतो. हीच या गेमच्या माध्यमातून पत्ते असेल, मटका असेल, याच्यातून आजकाल प्रत्येकाची झालेली परिस्थिती आहे. तुमच्या जवळच्या लोकांकडे पहा, त्यांची काय परिस्थिती आहे. तसे जे पत्ते खेळणार असतील, दारू पिणार असतील किंवा मटका लावणारे असतील, यांनी कोणीही 1 रुपया कमावलेला नाही, घरात उद्ध्वस्त झालेली आहेत. हे बघा आणि मग त्याचा विचार करा आणि अशा गेमच्या कोणत्याही नादी लागू नका. हे हिरो लोक मोठ्या जाहिराती करतात, गेम खेळा गेम खेळा, मजेत खेळा, असं खेळा तसं खेळा, याच्या नादी लागू नका. याचा कोणताही आदर्श घेण्याजोगा नाही. तुमचा विचार तुम्हालाच करावा लागेल, तुम्हाला सुधरावं लागेल आणि त्यावेळेस समाज सुधरेल, याचा एक लक्षात ठेवा. आणि ही महत्वाची गोष्ट म्हणजे त्या गावात जवळपास असे 700 ते 800 तरुण असे गेम खेळतात असं सुद्धा त्यानं सांगितलंय. आणि 50 ते 60 मुलं हे 15-20 लाख रुपयाने गेलेले, हे त्या गावातली परिस्थिती आहे. आणि ही कथा ऐकून आपण सुधरावं, त्यामुळे हा माझा सांगण्याचा प्रयत्न आहे. त्या मुलाची गोष्ट सांगा, हा फक्त उदाहरणादाखल घेतलेला विषय आहे. फक्त मुलं सुधरावं एवढीच अपेक्षा आहे. फक्त आपल्याला कसा कामधंदा मिळेल, आपलं कसं बरं चालेल याचा विचार करा. अशा ऑनलाईनच्या याच्यात कोणीही मोठा होत नाही, श्रीमंत होत नाही. श्रीमंत होण्यासाठी त्यासाठी मेहनतच घ्यावी लागते, कष्टच करावे लागतात आणि कष्टाचेच पैसे टिकतात. मोकार रिकामे आलेले पैसे टिकत नाहीत, हे लक्षात घ्या. आणि यावरून एवढाच बोध घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक आपल्या मित्र, दोस्त, नातलग प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.